श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे गुरुवार, दिनांक आहे सत्तावीस नोव्हेंबर आणि या दिवशी आलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार. मार्गशीर्ष महिना हा भगवान कृष्णांना समर्पित आहे आणि हा महिना त्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. मार्गशीर्ष महिन्यात केलेले दान, पूजा, स्नान हे अत्यंत फलदायी मानले जातात. मार्गशीर्ष महिन्यातील जो गुरुवार आहे तर तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जी काही पूजा आराधना आहे तर या दिवशीही केली जाते. तर या गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. या दिवशी जर आपण महालक्ष्मीचे व्रत केले, विधिवत पूजा अर्चा केली तर आपल्या घरामध्ये सु सुख, शांती, वैभव येत असते आणि आपल्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे कृपा आशीर्वाद राहतात. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्ययुगाची सुरुवात झाली होती म्हणून हा महिना अतिशय पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. पहा, जे काही आपण या महिन्यामध्ये व्रत करतो, उपाय करतो, सेवा करतो तर ते अतिशय प्रभावशाली ठरत असतात. कारण हा जो महिना आहे तर तो अत्यंत सकारात्मक महिना असतो. या महिन्यामध्ये सकारात्मक लहरी इतर महिन्यांपेक्षा खूप अधिक पटीने कार्यरत असतात आणि या महिन्यामध्ये जे काही उपाय, सेवा, उपासना करू त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. तर पहा, याच महिन्यामध्ये आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. जो गुरुवार आहे उद्याचा, तर तो पहिला मार्गशीर्षचा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपण जरी उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल, परंतु आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. घरात ही जी एक वस्तू आहे तर ती अवश्य घेऊन यायची आहे. जर तुम्ही हा दिव या दिवशी ही एक वस्तू घरात घेऊन आला तर घरामध्ये तुमच्या चहूबाजूने पैसा यायला सुरुवात होईल. कायम लक्ष्मी नांदेल आणि घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती नष्ट होऊन जाईल, म्हणजेच ती घरातून निघून जाईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करेल आणि ती स्थिर स्वरूपात घरामध्ये नांदायला सुरुवात करेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, तुम्हाला उद्या जो गुरुवार आहे तर या गुरुवारच्या दिवशी मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला घरात घेऊन यायच्या आहेत. जर तुम्हाला पहिल्या गुरुवारी आणणं शक्य नसेल तर दुसऱ्या गुरुवारी आणा, तिसऱ्या गुरुवारी आणा किंवा चौथ्या गुरुवारी आणा. तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि पहा, जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची आहे. ती घरात जर तुम्ही घेऊन आलात तर साक्षात माता लक्ष्मीला तुम्ही घरामध्ये घेऊन येणार आहात आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात नांदणार आहे. आता तुम्ही गुरुवारचं व्रत करत असा किंवा नसो, परंतु तुम्हाला ही जी वस्तू आहे तर तुमच्या घरामध्ये नक्कीच घेऊन यायची आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये शक्य असेल तर घरातील एका सुवासिनीने तरी मार्गशीर्ष महिन्याचं व्रत हे करायचं आहे. कारण पद्मपुराणात असं सांगितलं गेलेलं आहे की जे कोणी मा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करेल त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी नांदेल आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच या मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारचे व्रत हे नक्की करा. तर पहा, त्याचबरोबर आपल्याला काही वस्तू घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणता ह्या वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये का आणायच्या आहेत, तर ह्या वस्तू तुम्ही जर घरामध्ये घेऊन आलात तर तुमच्या घरामध्ये जर पैसा येत नसेल, पैसा घरामध्ये आला तर तो टिकत नसेल, काही कारणाने तुमच्या घरातील हा पैसा जो आहे तर तो घराच्या बाहेर निघून जात असेल, तुमच्या घरामध्ये सतत अडीअडचणी येत असतील आणि त्यामुळे तुमच्या घरामधला जो पैसा आहे तर तो घराच्या बाहेर निघून जात असेल. म्हणजे तुम्ही शंभर रुपये जे आहे खर्च करायचा आहे परंतु तिथे तुमचे दोनशे रुपये खर्च होत असतील तर हा जो पैसा आहे तर तो आपल्या कमाईपेक्षा जास्त खर्च होत असेल तर अशा वेळेस तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुमच्या घरामध्ये नक्की आणून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडून अतिरिक्त पैसा हा खर्च होणार नाही. त्याचबरोबर आपण जे काही कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्याला त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणजेच काय की आपण एखादा इंटरव्ह्यू द्यायला गेलेलो आहोत किंवा एखादा पेपर आहे किंवा एखादा एक्झाम आहे तो द्यायला गेलो आहेत, परंतु तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला सर्व काही येत असतं परंतु अचानकपणे आपलं तिथं लक लागत नाही, म्हणजेच आपलं नशीब तिथे साथ देत नाही, जेणेकरून त्या त्याऐवजी दुसरं कुणाचं तरी नशीब तिथे लक त्या त्या माणसाचं लागतं आणि आपलं लागत नाही. जर हे काही लक आहे तर हे लक आपलं आपल्याला यश मिळण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. म्हणजेच आपल्या घरामध्ये ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून आणून ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपलं जे लक आहे तर ते आपल्याबरोबरच राहील. नेहमी सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, आर्थिक समस्या नेहमी जाणवत असतील आणि तुम्हाला इतरांकडून कर्ज घ्यावे लागत असेल तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आवर्जून घरी घेऊन या. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी असते त्या घरामध्ये कधीच गरिबी आणि दारिद्र्य टिकत नाही. त्या घरातून दारिद्र्य निघून जाते, घरातील नकारात्मकता दूर होते आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. यामधलीच पहिली वस्तू तुम्हाला घरात घा-, आणायची आहे ती म्हणजे कमळगट्ट्याची बी. कमळगट्ट्याची बी ही सर्वांनाच माहीत असेल, कारण कमळाचं जे बी आहे तर ते तुम्हाला पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे मिळून जाईल. जर तुमच्या घरामध्ये कमळगट्ट्याची माळ असेल तर ती तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा तुम्ही मांडणार आहात तिथे अवश्य ठेवायची आहे. माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय आहेत आणि ही जी कमळगट्ट्याची माळ आहे तर कमळ जे आहे तर त्यावरतीच माता लक्ष्मी विराजमान असते आणि आपण जर कमळगट्ट्याची माळ आपल्या घरामध्ये ठेवली तर माता लक्ष्मी आपलं घर सोडून कुठेही जाणार नाही. परंतु तुम्हाला जर एकशे आठ मण्यांची माळ जी आहे कमळगट्ट्याची ती खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही एक कमळगट्ट्याचा जो मणी आहे तर तो घरी खरेदी करून आणू शकता. अगदी पाच रुपयाला तो मणी तुम्हाला मिळून जाईल. आता ही मा-, मणी जो आहे तर तुम्हाला पूजेमध्ये प-, ठेवायचा आहे, त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पिवळ्या कोवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करून आणायच्या आहेत. तर पहा, पिवळ्या कोवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये तुम्हाला पाच किंवा सात पिवळ्या कवड्या ह्या खरेदी करून आणायच्या आहेत. आता पिवळ्या कवड्या नसतील, पांढऱ्या असतील तर त्या घरी खरेदी करून आणायच्या आणि त्यानंतर तुम्हाला हळदीने त्याचा अभिषेक करायचा आहे, म्हणजेच त्या पिवळ्या बनवायच्या आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये आ-, ऑलरेडी कवड्या असतील तर तुम्ही त्याच पूजेमध्ये मांडायच्या आहेत, न-, वेगळ्या खरेदी करायची गरज नाही. आता बघा, ह्या कवड्या घरी खरेदी करून आणल्यानंतर तुम्हाला त्या पूजेमध्ये मांडायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या एका लाल रंगाच्या कपड्यात बांधायच्या आहेत. उजव्या हातामध्ये ती पोटली घ्यायची आहे आणि तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती. जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती अजूनही आणलेली नसेल तर तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही घरी खरेदी करून आणू शकता. ज्या पद्धतीने माता लक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते त्याच पद्धतीने अन्नपूर्णा माता ही अन्नाची देवी म्हणजेच धनधान्याची देवी मानली जाते. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या घरामध्ये आणायची आहे. तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर ती तुम-, तिची पूजा तुम्हाला करायची आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. आता आपल्या सर्वांना माहीत आहे श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसनस्थान आहे.
आणि श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये असन तर माता लक्ष्मी आपलं घर सोडून कुठेही जाणार नाही, तिचं आसन सोडून ती कुठेही जाणार नाही. आणि जर तुमच्याकडे अगोदरच श्रीयंत्र असेल तर तुम्हाला या गुरुवारच्या दिवशी त्यावरती कुंकवाने अभिषेक करायचा आहे, म्हणजेच कुंकुमार्जन तुम्हाला करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण करत तुम्हाला कुंकुमार्जन हे करायचं आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे लक्ष्मीची पावलं. आता तुमच्याकडे जर लक्ष्मीची पावलं नसतील, तुमच्या घराच्या उंबरठ्याला तुम्ही अजूनपर्यंत लक्ष्मीची पावलं लावलेली नसतील तर तुम्ही या दिवशी चांदीची लक्ष्मीची पावलं देखील घरी खरेदी करून आणू शकता. जर तुम्हाला चांदीची खरेदी करणं शक्य नसेल तर बाजारामध्ये जी माता लक्ष्मीची पावलं भेटतात तर ती तुम्ही आणून उंबरठ्यावरती चिकटवू शकता. तर ही पावलं जरी तुम्ही उंबरठ्यावरती चिकटवली तरीसुद्धा खूप फायदा हा आपल्याला या पावलांचा होत असतो. म्हणूनच उंबरठ्यावरती तुम्हाला लक्ष्मीची पावलं ही अवश्य चिकटवायची आहेत. या दिवशी तुम्ही चांदीची खरेदी करू शकता किंवा इतर बाजारात जी मिळतात ती खरेदी केली तरीसुद्धा चालेल. यानंतरची सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो. जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचा फोटो नसेल, हा फोटो तुम्हाला खरेदी करताना कसा करायचा आहे तर तुम्हाला या फोटोमध्ये भगवान विष्णू हे झोपलेले असताना त्यांचे पाय ही माता लक्ष्मी दाबत आहे असा हा फोटो जो आहे तर तो तुम्हाला खरेदी करायचा आहे. तर असा हा फोटो तुम्हाला अवश्य या दिवशी खरेदी करायचा आहे आणि गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तो पूजेमध्ये मांडायचा आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही वस्तू तुम्हाला सांगितल्या आहेत तर त्या आवर्जून तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहेत. ज्या शक्य असतील त्या तुम्ही खरेदी करून आणू शकता. ह्या गुरुवारी शक्य नाही झालं तर पुढच्या गुरुवारी तुम्ही खरेदी करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.